नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आता आम्ही कोकणात चाललेलो आहोत. ताम्हिणी घाट आम्ही पार केलेला आहे आणि आता माणगावजवळ आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत. आणि माझी अवस्था तुम्ही बघत आहात, कारण मला फोर व्हीलरमधून ट्रॅव्हल करणं नाही जमत. सो मी खुश नसते फोर व्हीलरमधून ट्रॅव्हल करायला, पण आता नाईलाज आहे. सो मी आता फोर व्हीलरमधून ट्रॅव्हल करते आणि आमचे अक्षयदादा त्यांनी गाडी खूप छान पद्धतीने ड्राईव्ह केलेली आहे. आणि आता जेवणासाठी बसलेलं, जेवण येतच आहे आमचं. आणि मी ना सोलकढी मागवलेली आहे, परंतु आमच्या सोलकढीवाले दादांकडे कोकमच झाडाला लागलेले आहे. सो त्यांनी अजून आम्हाला सोलकढी आणून दिलेली नाही आहे. सो आम्ही वाट बघतोय आमची सोलकढी कधी येणार आहे. तुम्ही पण या सोलकढी प्यायला. सोलकढी येईपर्यंत मसाले पापड खात आहे. तुम्ही सुद्धा या मसाले पापड खायला. बघूया कशी टेस्ट आहे कोकणातल्या मसाले पापडची. टेस्टी आहे. गावरान तडका. माझ्यासोबत आमच्या कॉस्ट्युम डिझायनर आणि आमच्या हेअर ताई आहेत. आणि आमची कॉस्ट्युम डिझायनर कोण आहे माहिती आहे का? म्हणजे दुसरे कॉस्ट्युम डिझायनर आहे सॉंगसाठी, त्या आहेत आमच्या खडूस कुणाल दादाच्या मिसेस. बघायचे तुम्हाला? एक मिनिट हं. आमच्या वहिनीबाई. हॅलो वहिनीबाई. आणि ह्या आहेत आमच्या हेअर ताई. आमचे जरा अवतार थोडेसे ट्रॅव्हलिंगमुळे थोडेसे गडबडलेले आहेत. सो don't वरी, आमच्या या सुंदरी आहेत. आणि हो, हे बघा, सोलकढी आलेली आहे गुलाबी गुलाबी. तुम्ही सगळ्यांनी या सोलकढी प्यायला. सोलकढी प्यायला या. यम्मी यम्मी सोलकढी. हे आहे मिक्स व्हेज, हे आहे पनीर आणि हे आहे बेबी काय ग, विसरले. हां, हे बेबी कॉर्न की बेबी मशरूम काहीतरी आहे आणि विथ पराठा. सगळ्यांनी जेवायला या. हे बघा, हा माणगाव हायवे आहे आणि इथे हे हॉटेल आहे, हॉटेल कार्तिक एक्झिक्युटिव्ह आणि हे फॅमिली रेस्टॉरंट आहे. आणि आम्ही आता इथे खूप मस्त जेवण केलेलं आहे. जेवण तर तुम्ही बघितलेलेच आहात. सो तुम्ही कधी इकडे या रस्त्याला आलात तर नक्कीच व्हिजिट करा या हॉटेलला. खूप छान आणि स्वच्छ असं हॉटेल आहे आणि फूडसुद्धा एकदम मस्त आहे. सो थोडे गम है तो थोडी जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. थोड़े आंसू है, थोड़ी हंसी, थोड़े गम है तो थोड़ी खुशी. हा आहे आमचा अक्षय दादा आणि हाच आमची गाडी ड्राईव्ह करतोय आणि एकदम छान गाडी चालवतो, सेफली चालवतो.